शेतीसाठी मुबलक पाणी नसल्यानं डफळापुर येथील 5 गावातील शेतकऱ्यांनी कोरड्या तलावामध्ये ठिय्या आंदोलन केलं. यावेळी म्हैसाळ योजनेचं पाणी देण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. सांगलीच्या जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी डफळापूरमध्ये थेट कोरड्या तलावात ठिय्या आंदोलन करत पाण्याची मागणी केली आहे. ऐन हिवाळ्यात पाण्यासाठी शेतकऱ्यांना हे आंदोलन करावं लागतंय हे विशेष. सांगलीच्या डफळापुर इथं शेतीसाठी पाणी मिळावं या मागणीसाठी आज शेतकऱ्यांनी चक्क कोरड्या तलावात आंदोलन केलं. दुष्काळी तालुका असणाऱ्या जतच्या डफळापूरसह आजूबाजूच्या सुमारे 20 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा बरोबरच शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. एका डफळापूर गावात नजीकचे 4 तलाव गेल्या वर्षभरापासून पाऊस न पडल्यानं कोरडे आहेत, तर हे तलाव आटल्यानं नाले आणि बोरवेलमधीलही पाणी आटलंय. यामुळे येथील शेतकऱ्यांवरती हिवाळ्यात पिण्यासाठी भटकावं लागतंय, तर पाणी नसल्यानं पिकं वाळू लागली आहेत. यामुळं पाणी मिळावं या मागणीसाठी शेतकरी आता आक्रमक झाले असून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांनी थेट कोरड्या तलावात धाव घेतली आहे, ठिय्या आंदोलन केलं आहे. तर लवकरात लवकर म्हैसाळ योजनेचं पाणी तलावात सोडण्याची मागणी करत तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे.
हेही कोरडे आहेत, त्यामुळे इथली सजीवसृष्टी धोक्यात आलेली आहे. इथं शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, जनावराला चारा आणि पाणी नाही. म्हैसाळ योजनेची रखडलेली जी कामं आहेत ती पूर्ण करून हे तलाव भरून घेण्याची आवश्यकता आहे. यासाठी आम्ही रास्ता रोको करून आता तलावामध्ये धरणं आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे इथले शेतकरी आता पूर्णपणे पाणी नसल्यामुळं काही काम नाही, अशा परिस्थितीमध्ये खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, अशी अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळं शासनानं जास्तीत जास्त लवकर दखल घेऊन म्हैसाळ योजनेचा बिरोळ कालवा आणि देवनाळ कालवा पूर्ण करून शेतकऱ्याची शेती आणि जनावरांचा चारा पाणी हे करणं गरजेचं आहे. यासाठी हे सगळं धरणं आंदोलन बसलेले आहेत. आम्ही तलावाच्या पोटातच बसलेलो आहे. एक थेंब पाणी 4 वर्ष झालं नाही आणि इकडे शासन लक्ष देत नाही, अधिकारी लक्ष देत नाहीत. त्यामुळं आम्हाला दुसरा पर्याय कुठला राहिला नाही. म्हणून शेतकऱ्याच्या या आंदोलनाला योग्य ते न्याय द्यावा या मागणीसाठी आम्ही सर्वजण बसलेलो आहे. पाणी आमच्या हक्काचं.